जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
एक आगळीवेगळी कलाकार ती फक्त अशा ग्लासने रंग ओतते. एक रंग ओतला की दुसरा रंग अक्षरशः ओतते आणि ह्या गोल गोल ओतलेल्या रंगावरून नंतर ती हळूवार फुंकर मारते. हातात ब्रश न घेता एक नवीन कलाकृती अपेक्षेपेक्षा वेगळी ती तयार करते. असे सगळे रंग एकत्रित ढवळून मिक्स केल्यानंतर त्या रंगावरती, विविध रंगावरती एक हलकीशी फुंकर ती कलाकार मारते आणि त्या छोट्याशा फुंकरीमधून एक नवीनच कलाकृती, एक नवीन आर्ट, एक नवीन कला जन्माला येते, जी आपल्या अपेक्षेपेक्षा आणि आपल्या कल्पनेपेक्षा वेगळी असते. अशीच एक आगळी वेगळी कला घेऊन तुमच्यासमोर आज आम्ही आलो आहोत आणि ही कला तुम्हाला नक्की आवडेल. तर परत एकदा या नवीन कलाकाराचं आपण स्वागत करूया. नवोदित कलाकार असूनसुद्धा त्यांच्या कलाकुसरी आणि आर्टबद्दल आपण नक्कीच आश्चर्यचकित व्हाल आणि सगळेच म्हणाल, वा क्या बात है. अशाशा हरहुन्नरी आणि तरुण आर्टिस्ट कलाकार आहेत शिल्पा भट. तर आज आपण शिल्पा भट यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत शिल्पा भट यांच्या कलाकुसरीबद्दल. अशा पद्धतीने विविध रंगाच्या छटा एका फुंकरमधून विविध कला त्या जिवंत करतात आणि त्यांच्या अशा गोड स्माईलबरोबर असं एक नवीन गोड आणि कल्पनाबाहेरचं चित्र तयार होतं. तर भेटूया शिल्पा भट यांना.
अ, माझं नाव आहे शिल्पा भट आणि अ, मी पुण्यातली राहणारी आहे. अ, माझं बालपण अ, बऱ्यापैकी पुण्यात, औरंगाबाद आणि अ, इतरत्र भारतात अनेक शहरांमध्ये, छोट्या मोठ्या गावांमध्ये गेलेलं आहे. कारण अ, माझे वडील जे आहेत ते मिलिटरीमध्ये होते आणि त्यांची सारखी बदली होत राहायची, तर त्यामुळे आम्ही पण अ, त्यांच्याबरोबर अ, वेगवेगळ्या ठिकाणी अ, फिरायचो. तर मी गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, आसाममध्ये असं अनेक राज्यांमध्ये राहिलेले आहे, शिकलेले आहे. आणि त्यानंतर मात्र कॉलेजपासून मी पुण्यात आहे आणि पुणंच मी माझं घर समजते.
कलेकडे तुम्ही कसं वळालात?
अ, कलेची आवड मला आधीपासूनच होती. अ, शाळेत असतानापासूनच अ, अ, आपलं जसं लहान मुलांचं ड्रॉइंग आपण हा एक विषय असतोच कंपल्सरी. तर ड्रॉइंग विषयात मला कधीच टेन्शन नव्हतं, कारण अ, माझा हा विषय चांगलाच होता. अ, परंतु मी हे नक्की म्हणेन की अ, वेगवेगळ्या लहान लहान ठिकाणी अ, राहत असल्यामुळे एक जसं पुण्यामध्ये आता ड्रॉइंगचे वर्ग होतात किंवा एलिमेंटरी वगैरे परीक्षा असतात, तर त्या परीक्षा द्यायचा काही एक संधी हुकली असं मी म्हणेन लहानपणी. अ, त्यामुळे हा जो अ, कलेचा मी म्हणेन की पुनराविष्कार झालेला आहे, अ, तो माझा मुख्यपणे कोविड अ, च्या वेळेस झाला. कारण त्या वेळेत आपल्याला लॉकडाऊन असल्यामुळे दुसरं काहीच करायला नव्हतं, सगळेच लोक घरात बंद होते आणि अशा कंडिशनमध्ये अ, काय करावं तर अ, सुचेनासं होत होतं. आणि मग म्हटलं की पुन्हा आपण कलेकडे वळूया आणि अ, काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करूया. हा जो वेळ आहे तो कोविडचा जो खूप टेन्शनचा अ, वेळ होता तो, आणि अ, कधी संपेल, काय होईल कोणालाच काहीच माहीत नव्हतं. तर अशा वेळेस अ, कलेनेच मला अ, आधार दिलेला आहे असं मी म्हणू शकते.
तुम्हाला कलेमध्ये प्रेरणास्थान किंवा प्रोत्साहन कोणी दिलं?
अ, प्रोत्साहन मी म्हणेन की माझ्या अ, परिवारजनांनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि अ, अ, मी म्हणेन मित्रपरिवार यांचंही मला प्रोत्साहन लाभलं याच्यामध्ये, एकदा मी ही कला अ, ह्या कलेकडे वळल्यानंतर. अ, पण अ, त्याबरोबरच हे ही पण एक गोष्ट आहे की अ, स्वतःच मी शोधून काढलं की आपल्याला काय कराय अ, केलं तर हा कोविडचा जो वेळ आहे आपला तो अ, व्यवस्थित निघेल आणि आपल्याला परत अ, अ, एक मानसिक समाधान कसं मिळेल आहे. तर अ, अ, स्वतः एक अ, अ, डिस्कव्हरी झाली स्वतःबद्दल आणि त्या ते जेव्हा मी एक्सप्रेस केलं किंवा व्यक्त केलं तर माझ्या परि अ, परिवारवाल्यांनी पण मला साथ दिली की हो, आम्ही आहे तुझ्याबरोबर, तू पुढे अ, अ, याच्यामध्ये लक्ष घाल आणि हे कले ह्या कलेकडे वळ म्हणून.
तुम्ही आतापर्यंत कोणकोणते विषय निवडले आणि त्याचे प्रकार कोणकोणते होते?
अ, चालेल. तर मी सुरुवातीला जे विषय म्हणजे ज्या अ, न जो प्रकार निवडला होता, तर मी आधी वॉटर कलर आणि स्केचिंग अ, करत होते पूर्वी आणि अ, मी अ, त्यानंतर मग ह्या कलेकडे वळले. ह्या कलेचं नाव आहे ॲबस्ट्रॅक्ट फ्लुइड आर्ट. याला ॲबस्ट्रॅक्ट पोर आर्ट असंही म्हटलं जातं. आणि ह्या कलेचं अ, वैशिष्ट्य हे आहे की ही ॲबस्ट्रॅक्ट कला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अ, जो आर्टिस्ट आहे त्याच्या मनात काय आहे ते त्याला कॅनव्हासवरती उतरवायचं आहे आणि हा सगळा एक रंग आणि आकार यांचा खेळ आहे ही कला म्हणजे. आणि प्रत्येक कॅनव्हास हा वेगळा असतो. दोन कॅनव्हास एकसारखे बनू शकत नाही, कारण ही कम्प्लिटली एक ॲबस्ट्रॅक्ट आर्ट आहे. ह्याच्यावरती कोणाचाच कंट्रोल राहत नाही. आपण जास्तीत जास्त क रंग मिसळू शकतो, पण ह्याचं जे शेवटचं स्वरूप याईल येईल त्यावरती आपला शंभर टक्के कंट्रोल नसतो. म्हणजे उदाहरणार्थ जर का कम्पॅरिझनच करायचं म्हटलं तर आपण समजा एक स्केच बनवलं, तर स्केच बनवताना आपल्या डोळ्यासमोर असते, आपल्या मनात असतं की आपण काय स्केच बनवणार आहे. सपोज एका सुंदर मुलीचं स्केच बनवलं, एखाद्या सुंदर बंगल्याचं किंवा एखाद्या आलिशान राजवाड्याचं स्केच बनवलं, आपल्याला माहिती आहे की हे कागदावरती किंवा कॅनव्हासवरती कसं उतरणार आहे. परंतु त्याच्या पूर्णपणे उलट दिशेने ही कला आहे, ॲक्रेलिक फ्लुइड आर्ट. आणि ह्याच्यामध्ये आपण फक्त रंगसंगती ठरवू शकतो, पण ती रंगसंगती कशी निखरून येईल आहे ह्याच्यामध्ये कलाकाराचीचं कौशल्य आणि थोडं बहुत त्याचे जे वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या आहेत, पण ते फक्त साठ टक्केच आहे. मी म्हणेन चाळीस टक्के ह्याच्यामध्ये एक आश्चर्याचा किंवा एक अननोनचा भाग असतो की ही कला कशी उतरेल किंवा हे कॅनव्हास पीस कसा बनेल आहे, हे completely out of your control असतं असं मी म्हणेन. आणि ह्यामुळेच मला एक ह्या कलेकडे वळण्यामागे किंवा ह्या कलेनी मला खेचून घेतलं मी म्हणेन स्वतःकडे की हा प्रकारच का निवडला मी. कारण कोविडच्या वेळेमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बऱ्याच लोकांना डिप्रेशन किंवा मेंटल स्ट्रेस असा खूप त्रास झाल्या झाला होता आणि आपण सगळेच त्यातून गेलेलो आहोत. आणि आपल्याला कोणालाच माहीत नव्हतं की हे कधी संपेल, कसं संपेल किंवा याला इलाज आहे का नाही आहे. तर असं होतं की सिच्युएशन आपल्या हाताबाहेरची होती, आपला काहीच कंट्रोल नाही आहे ह्याच्यावरती असं वाटत होतं नेहमी. आणि हा जो कला कलेचा प्रकार आहे तो ह्या अशा सिच्युएशनमध्ये एक औषधाचं काम करतो. कारण ह्या कलेमध्ये सुद्धा आपला पूर्णपणे शंभर टक्के काही कंट्रोल नसतो जे जी कलाकृती बनेल त्यावरती. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कसं कंट्रोल नसतानाही त्यातून काय सुंदर घडू शकतं एखाद्या सिच्युएशनमधून हे शिकवणारी ही कला आहे. आणि म्हणून मला ह्या कलेवरती खूप प्रेम आहे आणि ह्यातच मी आता मागचे साडेतीन वर्षापासून वेगवेगळं काम करते आहे. वेगवेगळ्या रंग घेऊन वे काहीतरी नवीन फुलवायचा प्रयत्न करते.
कोणकोणते रंग वापरता?
मी मोस्टली कॅमलिनचे किंवा काही विदेशी ब्रँडचे ॲक्रेलिकचे कलर्स वापरते. तर ॲक्रेलिक ट्यूब्स वापरते. त्याबरोबरच काही जे मेटॅलिक मेटॅलिक कलर्स आहेत ते वापरते मोस्टली मी. आणि काही विदेशी ब्रँडचे कलर्स आहेत ॲक्रेलिकचेच, पण तेही वापरते. पण जास्ती करून ह्याच्यात ॲक्रेलिकचंच काम होतं.
या कलाक्षेत्रामध्ये तुमचा परिवारातला कोणी होता का?
अ, मी म्हणेन हो, माझ्या आईकडूनच मला ही कला आलेली आहे. माझी आई खूप सुंदर वॉटर कलर पेंटिंग करते आणि स्केचिंग पण करते आणि मला वाटतं की तिथूनच मला पण हे अवगत झालेलं आहे.
तुमच्या कलेमध्ये वैशिष्ट्यपूर्ण कला असं कोणती आहे तुम्हाला वाटतं की वेगळं पण त्या कलेमध्ये जाणवतं तुम्हाला?
हो, नक्कीच. मी म्हणेन की ही हा कला प्रकारच खूप वेगळा आहे आणि हा भारतात आपल्याला जास्ती दिसत नाही. पण आता मात्र ह्या ह्याला थोडी थोडी पब्लिसिटी मिळते आहे. ह्याचं वैशिष्ट्य हे आहे की ही कं पूर्णपणे ॲबस्ट्रॅक्ट आहे आणि ह्याच्यामध्ये एक रंग आपण म्हणू ह्यांचा खूप खेळ असतो की आणि त्याच्यासाठी आपल्याला रंगांचं ज्ञान असावं लागतं की कुठले दोन रंग मिक्स केले तर कसं दिसेल हे छान आणि कुठले रंग मिक्स केले तर त्याचा एक तिसरा रंग काय बनू शकतो, हे आपल्याला थोडंसं ज्ञान असावं लागतं आणि त्यावरून मग हे रंग कुठली आकृती बनवतील ते आपल्याला ठरवावं लागतं. तर हा असा पूर्ण प्रोसेस आहे ही कलाकृती बनवायचा. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे मी म्हणेन की हे अगदी लहानात लहानपासून ते मोठ्या आकारात कितीही मोठ्या कॅनव्हासवरती बनवू शकतो. आणि ही कलाकृती जी आहे ती मेनली कमर्शियल स्पेसेसमध्ये खूप सुंदर दिसून येते. कारण कमर्शियल स्पेसेसमध्ये आपण बघतो की रंग हे एकदम न्यूट्रल असतात आणि तिथे त्यांना म्हणजे भिंतींचा रंग किंवा ऑफिसचा स्पेसचा रंग किंवा हॉटेल रूमचा रंग हे त्यांना खूप जास्ती रंग वापरता येत नाही, पांढरा किंवा असा रंग असतो. आणि अशा स्पेसमध्ये तुम्हाला काहीतरी कलर एलिमेंट द्यायचा असला तर ही कलाकृती सगळ्यात उत्तम दिसून येते असं मी म्हणेन आहे.
भविष्यातील तुमचे प्लॅन काय आहे?
भविष्याचे प्लॅन म्हणजे माझे असं आहे की मला ह्या कला ही कलाकृती मला जास्तीत जास्ती लोकांना अवगत करून द्यायची आहे. तर मला वाटतं की लहान मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी खूप जास्ती असते आणि मी जिथे कुठे पण एक्झिबिशन्स केले आहेत तिथेसुद्धा मला दिसून आलं आहे की लहान मुलं लगेच हे रंग एकदम ब्राईट वायब्रंट रंग असल्यामुळे लगेच अट्रॅक्ट होतात आणि ह्यातून काही ना काहीतरी अर्थ काढायचा प्रयत्न करतात. तर मला माझा भविष्यात असाच विचार आहे की लहान मुलांची क्रिएटिव्हिटी जी आहे ती मोठ्या लोकांमध्ये कुठेतरी हरवून जाते, कारण आपल्याला एका पद्धतीने विचार करण्याची सवय होऊन जाते. तर ही कलाकृती मला अनेक लोकांपर्यंत पोचवायची आहे. मला त्या त्यासाठी मी क्लासेस घ्याय घे घेणार आहे ज्याच्यातून लोकांची क्रिएटिव्हिटी इम्प्रूव्ह होईल आणि त्यां त्यांचा जगाकडे बघण्याचा एक लेन्स बदलेल आणि त्याबरोबरच मला ऑफकोर्स कमर्शियली पण ह्या कलाकृती विकायच्या आहेत, तर मी एक्झिबिशन्समध्ये भाग घेणं आणि हॉटेल्स वगैरेमध्ये माझे पेंटिंग्स डिस्प्ले करता यावे, हाच माझा पुढचा भविष्यातला टार्गेट राहील.
Hi, uh, I'm uh, Sanjay Bhatt, Shilpa Bhatt's uh, husband, and uh, I've seen her growth as an artist all throughout and her journey uh, of uh, self-development. Really proud of her, uh, and uh, I've seen her grow as an artist, uh, and she's uh, done it, uh, done whatever she has till now on her own, uh, through her own efforts. What I personally feel is there is an artist alive in every, each one of us, and it is the duty of parents, family members, husband, spouses, everyone to keep that artist alive by promoting, by uh, encouraging the person to do well and follow their passions. I wish Shilpa all the best.
मला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती आणि पुढे मग मी ते पेंटिंग वगैरे करायला लागले आणि तीच आवड माझ्या मुलीमध्ये शिल्पाली शिल्पा भटमध्ये आलेली आहे असं मला वाटतं. जे जेव्हा मी तिला पाहिलं की तिला चित्रकलेमध्ये, पेंटिंगमध्ये आवड आहे, तेव्हा मग मी तिला प्रोत्साहन दिलं आणि तिला सांगितलं की रोज एक चित्र काढून बघ, एक पेंटिंग तरी करूनच बघ. असं करता करता ती तिला आणखीन त्यात रस निर्माण झाला आणि ती वेगवेगळे पेंटिंग्सचे, चित्रकलेचे फॉर्म्स ट्राय करू लागले आणि आता सध्या तिला इंटरेस्ट आहे पोअर आर्टमध्ये, जे ती खूप उत्तम प्रकारे करत आहे.
Hey Shilpa, I hope it's not too late to say sorry that I missed your first exhibition, but I want you to know I'm extremely proud of you. I've known you for years, but yet your passion and determination never cease to amaze me. Watching you pursue your dreams and seeing the impact it's making is amazing. I'm proud to be your biggest supporter and can't wait to see what you achieve next. And I know that whatever you set your mind to, you are definitely going to accomplish it. Keep being awesome, Shilpa. Love you.
या पहिल्या भागानंतर शिल्पा भट यांच्या दुसऱ्या भागाकडे आपण भविष्यात नक्कीच वळूया. तोपर्यंत जय भारत.